आज रोजी आपल्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन अ, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे.
या मागे.
अ, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आज अन्यायकारक मागील चार दिवसापूर्वी अमरावती शिक्षण उपसंचालकाने शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांच्या आभासी सभेत एक अन्यायकारक निर्णय घेण्यात आला. शाळा समुहकरण म्हणजे कमी पटसंख्येच्या शाळा बंद करणे आणि त्याचे इतरत्र ठिकाणी समायोजन करणे. सर्वप्रथम तर या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो, कारण राज्यातील गोरगरिबांच्या शिक्षणाला कुलूप लावणे हाच एक प्रकार आहे. एकीकडे राज्यात शिक्षकांची विनागुरुजींच्या शाळा आहेत, त्या शाळांची मधील रिक्त शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात यावी, दर्जेदार शिक्षण देण्यात यावं. आजही कित्येक किलोमीटरवरती पायी अंतरावर ग्राम ग्रामीण भागातील गोरगरीब सर्वसामान्यांची मुले जे अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर शिक्षणाची पायपीट करत आहे शिक्षणासाठी, त्यासोबतच डिजिटल सुविधा आज डिजिटल इंडियाच्या नावाखाली देशात उदो उदो करण्यात येतोय आणि एकीकडे सर्वसामान्य मुलांचं जे अठ्ठ्याहत्तर वर्षापासून ऑफलाईन शिक शिक्षण देण्यात येते तेच भरण्या बंद करण्यात येते. आणि दुसरीकडे सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे ह्या शाळा बंद न करता शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात यावी, शिक्षकांच्या सोयीसुविधा त्या विद्यार्थ्यांना देण्यात याव्या, यासोबत पायाभूत इमारती उभारण्यात याव्या. ह्या निर्णय मागे न घेतल्यास या पुढील भविष्यात पालकांचा, विद्यार्थ्यांचा व जनसामान्यांच्या आक्रोशाला शासन प्रशासनाला सामोरे जावे लागेल.